नंदुभाऊ तुम्ही आत या.
माजी नगराध्यक्ष संतोष खेतमाळीस यांच्या स्मरणार्थ लावू या. हो चला संजू भाऊ या या या.
चालू असलेल्या कुस्तीसाठी
ए नाना लागले अशी समज
नंदू रिपाई आणि विष्णुभाऊ राऊत आपण पंच म्हणून काम बघायचं. नंदुभाऊ आत या.
सगळ्यात जास्त लागले असं समज.
किरण भगत, योगेश पवार,
ज्यांना बीपी आहे, शुगर आहे, ब्लड प्रेशर आहे त्यांनी जाता आता आपल्या घराचा रस्ता पकडा. कच्च्या दिलाच्या हाताचा आपापल्या काळजावरती हात ठेवा. अशी कुस्ती लागली. अनेक वेळा दोघांची कुस्ती झालेली आहे.
नंदुभाऊ पंच,
देवा थापा आत या, देवा थापा मैदान में आइए, चलिए जल्दी कीजिए, अंदर आइए. देवा थापा काय आप अंदर आइए, जल्दी कीजिए.
किरण भगत, योगेश पवार आतमध्ये या, कपडे काढून चला, लगेच कुस्ती होणार आहे तुमची.
किरण भगत विरुद्ध योगेश पवार आत या.
आता चारच पैलवान राहिले, कुणाचे
तर नाव कोणाचे पुकारता?
त्यांचे पुकारले तिचे.
राऊत सर आणि विष्णूचं नाव पुकारायचं का? तुम्ही चांगलं काम केले, पहिला नाही त्याला काय करणार?
काय तब्येत आहे अजून विष्णुभाऊची, काय तब्येत दिसते. दोन हजार दहाचा Maharashtra Kesari समाधान घोडके.
खेळ दाखवा जरा खेळ. नाही तर आमच्या इकडे गैरसमज पहिलवान मथुर आले का असं विषय खेळ दाखवा प्रामाणिकपणे.
चला Hanumant Puri kusti करा, बाळू कुस्ती करा.
तुमचा गैरसमज पहिलवानी काय मथुर आल्यासारखं होत असं जरा खेळ दाखवा.
अटॅक आक्रमण पाहिजे. ही कुस्ती परवा दिवशी मुंडव्याला फार गाजली. बाळू बोडके आणि हनुमंतपुरी. शबास शबास शबास. ओ आणि मशनरी तापलेली. बाळू आक्रमक झालेला आहे. काकेत हात घातलेला बाळू बोडकेने. अनिकेत मांगडे तिकडे आलेला आहे. कुस्ती करा पैलवान, धाव प्रतिधाव पाहिजे. हजारो प्रेक्षक कुस्ती तल्लीन झालेला आहे. कुस्ती हाच ध्यास, कुस्ती हाच श्वास, कुस्ती हाच महाराष्ट्राचा सर्वांगीण विकास. राजाश्रय संपला, लोकाश्रयातून दानदार मंडळी समोर आली. लाखो रुपयाची उधळण कुस्तीवरती व्हायला लागली. खरोखर इंग्रज सरकारला कराहीन माणसं पाहिजे होते, पण दाट करण्याची माणसं राजश्री शाहू राजांनी या कुस्तीच्या माध्यमातून तयार केली. कोल्हापूरला कुस्ती भंडारी बनवलं राजश्री शाहू राजांनी. हजारो वर्षापासून चालत आलेली ही कुस्तीची परंपरा, परंपरा आणि संस्कृती जपण्याचा, जोपासण्याचा कार्यक्रम म्हणजे कुस्ती मैदान.
चला डाव प्रतिडाव पाहिजे, अटॅक आक्रमण पाहिजे. कुस्ती करा पैलवान. शबास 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 शबास.
किरण
कुस्ती करा.
किरण भगत, योगेश पवार आतमध्ये आखाडे. ही कुस्ती आप्पासाहेब सोनवणे आणि यात्रा कमिटीच्या वतीने पुरस्कृत करण्यात आलेली आहे. दोन लाख एकावन्न हजार.
चला कुस्ती करा. Balu Bodake जरा उंचीला कमी असलेला दे गुटीबंद देशटीचा पोरगा हा नाशिक जिल्ह्याचा पैलवान आहे. आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन. आणि अरे बापरे, कराटाल्या अतिशय तगडी कुस्ती. दिलाने धाडसाने लढणारी दोन्ही पोरं. कुस्ती खेळ आहे, हारजीत होत असते, विजय पराभव होत असतोय. पडला का पाडला यापेक्षा लढला कसा हे महत्वाचं आहे.
वा वा वा, खरं ते
दिलाने धाडस दिलाने धाडसाने लढावं लागतं. सहा चपात्या खातो आबा, दोन म्हशीचं दूध पितो, त्याला पैलवान म्हणता येत नाही. अखंड साधना खडतर तपश्चर्या, ज्याच्याकडे जीत आणि जिदारी आहे त्याला पैलवान म्हणायचं. पैलवान म्हणजे काय? सस त्या रक्ताला उकळी फोडणारा, ऐन तारुण्यात मस्तीचा खोराक खाऊन साधू संतावले राहू रोज लाल मातीचा घामाने चिखल करणाऱ्या त्या वीरांना शूरांना पैलवान म्हणतात. आणि योग्य टायमिंगला टाळे वाजायला लागलेले. कुस्ती करा, डाव प्रतिडाव पाहिजे. आणि बाळू आक्रमक झालेला आहे. बाळू कब्जा घेतोय हनुमंतचा. हनुमंत धाराशिव जिल्ह्यातला परांड्याजवळचा कंडारीचा पोरगा आहे. मामासाहेब मोहोळला सराव करतोय. अशी कुस्ती चालू आहे. आणि Balu Bodake नाशिकचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलन पैलवान विजय झाल्यावर आपल्या वस्ताचं गुरुचं नाव घेत असतोय. हे सहजासहजी शक्य नसतं. इथं वस्तादाचं योगदान असतं. पहाटे चार वाजल्यापासून वस्तादांना मागं पळावं लागतं, तेव्हा हे घडत असतंय. चार दिवसात पैलवान होत नाही, दहा दहा वर्ष घासावे लागतात. दोनशे रुपयाच्या जोडीतला पैलवान तयार करायलाही महिन्याला पंधरा हजार खर्च होतोय आणि लाखाच्या जोडीतला पैलवान तयार करायलाही महिन्याला पंधरा हजार खर्च होतोय. खर्च पैसे इथं काही महत्वाचं नाही. येणारी तरुण पिढी निरोगी निरस्ती राहिली पाहिजे, सशक्त आणि बलशाली झाली पाहिजे, यासाठी काळाची गरज आहे. अण्णा, जुना काळ बघितला, घरात पैलवान सांभाळणं, घराण्याची प्रतिष्ठा, गावचं वैभव म्हणून सांभाळला जात होता. करिअरच्या दृष्टिकोनातून आज विचार केला तर काही वावगं ठरणार नाही. महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी आहेत आज.
नरसिंग यादव टिबल भारत केसरी, विजय चौधरी, राहुल आवारे, सुनील साळुंके हे चार पैलवान डीवायएसपी झाले कष्टाच्या जोरावर. आणि तुमच्या मैदानात आज नंबर एक ला लढणारा पैलवान आहे ना शिवराज राक्षे, डबल भारत केसरी, पुणे महानगरपालिकेचा आत्ताच परवाच जिल्हा क्रीडाधिकारी पदी नियुक्ती झालेली. बारा बारा तास अभ्यास करणारा डीवायएसपी होऊ शकत नाही, पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायएसपी. हे कसं, हे कौतुक लाल मातीचं आहे. तालमीत गेल्यानंतर आबा कोण किती मोठा पैलवान होईल, कोणाची जोड किती मोठी होईल, ज्याच्या त्याच्या नशिबाचा भाग. पण समाजात माणूस म्हणून कसा जगायचं ही लाल माती शिकवत असते. आला तिकडून किरण बघा, करा जरा टाळ्या.
तुझा विसर न व्हावा, नाहीतर शंभर पोरण गावाच्या पोरं काय का
किरण आखाड्यात आलेला आहे. योगेश पवार आत या, योगेश पवार पैलवान आत या. तगडी कुस्ती चालू आहे, जबरदस्त मैदान आहे,
फार फार वेळ नाही.
गतिमान युग आहे, धक्काधक्कीचं जीवन आहे. कोण कोणासाठी दहा मिनिटं थांबत नाही. चार तास झालं अखंडपणे कुणी जागा सोडायला तयार नाही. समोरासमोर कुस्ती लागते. हनुमंत आणि बाळू कुस्ती करा. हनुमंत सडसडीत बांध्याचं पोरग आणि गोटीबंद देहेष्टीचा बांधणारी प्रकार चालत नाही. कुस्ती रक्तात असावी लागते. कुस्ती सांगून शिकवून येत नाही, कुस्ती आत्मसात करावी लागते. कुस्ती करा पैलवान.
वेदांतिका ट्रेडर्स विकास भाऊ बोरुडे यांनी उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी दोघांसाठी सुद्धा अकराशे रुपयांचं बक्षीस.
ते बरोबर सोडा, वेळ चाललाय. एक मिनिट, हा हा एक मिनिट विष्णुबा, कुस्ती बरोबर सोडा.
बरोबरीत सोडवलेली आहे. दोघांसाठी टाळ्या करा. अतिशय चांगली कुस्ती झालेली आहे.